गौराई आणि गणपतीचं काय नातं आहे? गणपती बसल्यावरच का गौराई बसतात, हेच आपण संपूर्ण या कथेमध्ये पाहणार आहे. तर कथा आहे गौराईची. एकदा कैलासवर भगवान शंकर आणि पार्वती आणि गणपती बसले होते. गणेश उत्सवाचे दिवस आले. पार्वती मातेने गणपतीला विचारलं, बाळा, तुझ्या उत्सवात मलाही माहेरवाशीण व्हायचंय असं मला वाटतंय. मी 3 दिवस तुझ्या घरी माहेरवाशीण म्हणून येऊ का? तुला आशीर्वाद देईन. गणपतीला हे खूप आवडलं. त्याने आनंदाने आईला म्हणाला, आई, तू आलीस तर माझं घर भरून जाईल. संपूर्ण घरात समृद्धी, आनंद, धनधान्य येईल. तेव्हा पार्वती गौराईच्या रूपाने 3 दिवसासाठी गणपतीच्या घरी आली. पहिल्या दिवशी तिचं स्वागत झालं, दुसऱ्या दिवशी तिचा मोठं पूजन आणि तिसऱ्या दिवशी तिला विसर्जन करून निरोप देण्यात आला. त्या दिवसापासून ज्येष्ठ गौराई बसवण्याची परंपरा सुरू झाली. गौराईला घरी आणणं म्हणजे माहेरवाशीण बहिणीप्रमाणे सन्मानानं बोलवणं. तिला फुलं, वरणभात, गोडधोड, पंचपक्वान्न दाखवून मनापासून पूजा केली जाते. गौराईच्या घरात आगमन म्हणजे सुख समृद्धीचं आगमन. ज्या घरात गौराईची स्थापना केली जाते तिथे पतीला दीर्घ आयुष्यासाठी, संततीसाठी आशीर्वाद आणि कुटुंबात भरभराट मिळते.